यंदाचा श्रावण महिना कधीपासून, पहिला श्रावण सोमवार कधी, जाणून घ्या श्रावणाचं महत्त्व. जुलै महिना जसा जसा सरत चालला आहे तसे तसे सणवार सुरू व्हायला सुरुवात झाली आहे. आपल्या हिंदू धर्मग्रंथात देखील अनेक मोठ्या आनंदात उत्साहात साजरे केले जातात. हिंदू धर्मग्रंथात या सणांना विशेष महत्त्व आहे. या सर्वांमध्ये श्रावण हा सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. सगळेच जण श्रावणाची अगदी आतुरतेने वाट पाहतात. दरम्यान उत्तर भारतीयांच्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे, तर महाराष्ट्रात श्रावण नेमका कधी याची सर्वांनाच उत्सुकता आहे. भगवान शंकराला श्रावण महिना फार प्रिय आहे, त्यामुळेच या महिन्याचं महत्त्व फार आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना मानला जातो. श्रावणात अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. हा महिना भगवान शंकराला समर्पित असल्या कारणाने अनेक व्रत वैकल्य उपवास केले जातात. असं म्हणतात की भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास आपल्यावर शंकराची विशेष कृपा राहते. उत्तर भारतात श्रावणाला सुरुवात. उत्तर भारतात बावीस जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे, तर महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. यावेळी पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. महाराष्ट्रात श्रावण कधीपासून? दोन हजार चोवीस या वर्षाचा श्रावण महिना येत्या ऑगस्टपासून सुरू होणार आहे. पाच ऑगस्टला श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे, तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्येला या तिथीची समाप्ती होणार आहे. श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व आहे. त्यानुसार यंदाच्या श्रावणात पाच श्रावणी सोमवार येणार आहेत. श्रावण महिन्याचे महत्त्व. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात मंगळागौर पूजन, नागपंचमी, रक्षाबंधन, पोळा यासारखे सण उत्सव साजरे केले जात असल्यामुळे या महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यात भगवान शंकराच्या उपासनेला महत्त्व आहे. याशिवाय काही सण आहेत जे आपल्या पर्यावरणाचा विचार करून त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणारेही सण याच महिन्यात असतात. त्यामुळे या महिन्याचं महत्त्व आणखी वाढतं.